बंधू आणि भगिनीनो, 16 तारखेपासून या वसई विधानसभा 133चा पूर्ण दौरा चालू आहे आणि आज आपली शेवटची सभा होत आहे. इथे मंचावर जे बसलेले आहेत सर्व जाती धर्माचे प्रतिनिधी, हे एकच दाखवण्याचा प्रयत्न आहे की 1990 पासून लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी सोशल इंजिनिअरिंग राबवलेलं आहे आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय दिला आणि त्याचं हे सगळं प्रतीक आहे. बाकी मला वाटतं इथे तक्रारी कमी जरा आलेल्या आहेत. तशा महापालिकेच्या संबंधात छोट्या मोठ्या तक्रारी इथे आलेल्या आहेत आणि त्याचं निराकरण देखील संबंधित नगरसेवकांनी किंवा आम्ही केलेलं आहे. महापालिकेच्या माध्यमातून वसई विरार शहर परिसरात रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट, उद्यान, तलावांचा विकास, बाकी इतर सुविधा, पाणी अशा सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत आणि अजूनही काही प्रस्तावित आहेत. परंतु त्याही माध्यमातून जी जी मोठी कामं आपले आहेत, जी राज्य शासनाशी निगडीत आहेत, अशी कामं आपले तिन्ही आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील आणि आम्ही सगळी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या मागे लागत होतात आणि त्या दृष्टीने काही मोठी कामांना मंजुरी देखील मिळालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे वसई शहरात येणारे 7 रस्ते हायवेपासूनचे, म्हणजे आता मगाशी उमेळा फाटकाचा रस्त्याचा विषय निघाला, बापाणे ते उमेळा फाटक हा रस्ता MMRDने कॉन्क्रीट करायचा गटारासहित मान्यता दिलेली आहे आणि त्याची प्रशासकीय मान्यता देखील आलेली आहे. फक्त रुंदीकरणाच्या वेळेला आपण ती मदत करायची आहे. तसाच वसई सातिवली फाटा ते रेंज ऑफिस, रेंज ऑफिस ते टिवरी, रेंज ऑफिस ते वसई, वालिव फाटा ते वसई हा रस्ता देखील वसईपर्यंत कॉन्क्रीट गटारासाठी होणार आहे. सोपारा हायवे ते निर्मळ हा रस्ता कॉन्क्रीट गटारासहित होणार आहे आणि विरार ते अर्नाळा असे एकंदरीत 7 रस्ते, वर्धमान इंडस्ट्री ते गावराईपाडा असे 7 रस्ते प्रशासकीय मान्यता त्याला MMRDने मिळालेली आहे आणि ते काम लवकरात लवकर चालू होणार आहे. त्या वाहतुकीच्या दृष्टीने देखील आता आपण बरेच लोक बोलले, वसई विरार शहरातील 7 उड्डाणपुलांना प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. आपण आपल्याशी संबंधित रेंज ऑफिस ते गोखिवरा हा उड्डाणपूल मंजुरीत प्रशासकीय मान्यता मिळालेला आहे. तसा माणिकपूरच्या दृष्टीने मेरीविला ते बाबोळा ह्या ब्रिजला देखील प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. सोपारामधले 3-4 रस्ते आहेत, विरारमधले 3-4 फ्लायओव्हर आहेत, अशा 7 फ्लायओव्हरना मान्यता मिळालेली आहे. सोपाराचा सध्याचा जो ROB आहे तो दुप्पट करावा, कारण सध्या तो छोटा आहे, वाहनांची कोंडी होते, तर त्याला देखील प्रशासकीय मान्यता मिळण्याचे त्याचा प्रस्ताव देखील पाठवलेला आहे. त्याबरोबरच रेल्वेचे जे 4 उड्डाणपूल आहेत म्हणजे प्रस्तावित उमेळमानचा ईस्ट वेस्ट, सोपारामधले 2 आणि विरार असे 4 रेल्वे उड्डाणपूल त्याला MMRDने प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, परंतु महापालिकेला सांगितलेलं आहे की आपण त्याच्यासाठी एक स्पेशल माणूस नेमून त्याचा डिटेल प्रोजेक्ट अहवाल बनावा, कारण रेल्वेच्या फ्लायओव्हर करताना रेल्वेची परवानगी आवश्यक असते आणि त्या दृष्टीने परवानगी मागण्यासाठी एक स्वतंत्र एजन्सी नेमावी असं महापालिकेला कळवलेलं आहे. नायगाव भाईंदर खाडीवरचा ब्रिज जो बरीच वर्ष आपण ऐकत होतो त्याला देखील 1501 कोटी रुपयाला मंजुरी मिळालेली आहे. आपण त्या ब्रिजवर, कारण दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनला आपल्या वसई विरारचं मेट्रोचं काम दिलेलं आहे, म्हणजे प्रकल्प अहवाल बनवण्याचं, आणि आपली मागणी आहे की नायगाव भाईंदर जो खाडीवर ब्रिज होतोय तो मेट्रोसहित व्हावा, याच्यासाठी आपले तिन्ही आमदार प्रयत्नशील होते. त्याला देखील MMRDने मान्यता दिलेली आहे आणि 1501 कोटी रुपयाची मान्यता त्याला आहे. त्याला लागूनच जो आपला नायगाव ते विरार ईस्ट वेस्ट म्हणजे पूर्व आणि पश्चिम, नायगाव पूर्व पश्चिम ते विरार पूर्व पश्चिम अशा रिंग रूटला देखील मान्यता मिळालेली आहे. पश्चिमेकडून ह्या ज्या नायगाव भाईंदर खाडीवरच्या ब्रिजवरून जी मेट्रो जाणार आहे त्याच्यावरूनच रिंग रूटच्या माध्यमातून ती विरारपर्यंत मेट्रो जाणार आहे. बाकी आपण पालघरला जे जातो, आपलं हेडक्वार्टर पालघरला आहे, तेव्हा आपण मनोर मार्गे किंवा सफाळ्या मार्गे जातो आणि आपल्याला साधारण 1 ते 1.5 तास लागतो. तर आपल्या विरारवरले चिखल डोंगरे ते सफाळ्याचं टेंभी खोडावे असा मोठा ब्रिज होणार आहे. तो ब्रिज झाल्याने आपण विरार वेस्टवरून पालघरला जाऊ शकतो आणि जो सध्या 1.25 ते 1.5 तास होतो ते पाऊण तासात आपण पालघरला डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरला पोहोचू शकतो. तर तो एक काम देखील होण्याच्या मार्गावर आहे. बाकी ब्रिज, ROBs, flyovers यांना मंजुरी मिळाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इथे एक विशिष्ट आहे की इतर अनेक ठिकाणी आम्ही फिरलो तर पाण्याच्या तक्रारी जास्त होत्या. मला वाटतं नवघर माणूस पाण्याच्या तक्रारी काही आल्या नाहीत, याचा अर्थ इथे चांगला पाणी पुरवठा होतोय असं आम्ही समजतो. पण त्या दृष्टीने शहरातील इतर नव्याने होणाऱ्या वसाहती किंवा ग्रामीण एरिया या दृष्टीने पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टीने सध्या आपल्याला 230 MLD पाणी मिळतोय आणि मीरा भाईंदर आणि वसई विरारला जे MMRD पाणी पुरवठा स्कीम राबवते. त्यातल्या 185 MLD पैकी 170 MLD पाणी आपल्याला चालू झालेलं आहे. म्हणजे साधारण 400 MLD पाणी सध्या वसई विरार शहराला येत आहे. परंतु भविष्यातली लोकसंख्या लक्षात घेता, म्हणजे दूरदृष्टीने पाहणारे आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी आणखी काही स्कीम राबवायला सुरुवात केलेली आहे. खुलसापाडा 1 आणि 2 ही स्कीम वसई विरार शहर महापालिका राबवत आहे आणि त्याच्यातून 68 MLD आपल्याला पाणी मिळणार आहे. दहिआरजी धरण, ज्याला महापालिकेने 167 कोटी रुपये शासनाला भरलेले आहेत आणि त्याचे 190 MLD पाणी आपल्यासाठी राखीव आहे आणि त्याचं देखील काम चालू आहे. सुसरी धरणासाठी आपण 16 कोटी भरलेले आहेत आणि त्याच्यातून साधारण 200 MLD पाणी येणार आहे. म्हणजे भविष्यात 500 MLD पाणी आपल्याकडे येणार आहे. आणि त्या दृष्टीने ग्रामीण आणि शहरी भागाला अमृत 2मध्ये, अमृत 2च्या स्कीमच्या लाईनच्या माध्यमातून 491 कोटीच्या प्रस्तावाला देखील मंजुरी मिळालेली आहे. त्याच्यातून नवीन लाईन, जीर्ण झालेल्या लाईन, टाक्या यांचा कामाचा देखील काम होणार आहे. आरोग्याच्या बाबतीत आज काही इकडे तक्रारी आल्या नाही, परंतु इतर ठिकाणी तक्रारी आल्या. महापालिकेची तशी DM Petit रुग्णालय, जुचंद्र, सातिवली, नालासोपारा आणि चंदनसार अशी 5 मोठे हॉस्पिटल आहेत आणि अनेक आरोग्य केंद्र आहेत. आताही 15 ऑगस्टला अनेक आरोग्य केंद्र झाली, त्याच्या माध्यमातून आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न महापालिकेचा आहे. परंतु आपल्याला मोठ्या आजारासाठी मुंबईला जायला लागते आणि ही गोष्ट लक्षात घेऊन आपले तिन्ही आमदार, विशेषतः आमदार क्षितिज ठाकूर यांनी शासनाकडे मागणी केलेली की एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या या परिसरात व्हावं. 9 जुलैला माननीय मुख्यमंत्र्यांनी क्षितिज ठाकूर यांना सांगितलं की यासाठी 250 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि 25 कोटी रुपयाचा निधी महापालिकेकडे वर्ग केलेला आहे. आणि क्षितिज ठाकूर यांना खास सांगितलं की 10 जुलैला उद्या तुझा वाढदिवस आहे, तर त्या दृष्टीने तिकडे नारळ फोडायचा आणि आपण 10 जुलैला आचोळे येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होण्यासाठी नारळ फोडलेला आहे. परंतु केवळ शासनाच्या 250 कोटीवर नाही, तर क्षितिज ठाकूर या हॉस्पिटलचं स्वतः सगळं प्लान हे सगळं बघत असतात, कशा प्रकारे हवं, काय व्हावं. तर अंदाज येतोय 400 कोटीच्या वर हॉस्पिटलचा प्लान आहे आणि 400 कॉटचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या वसई विरारमध्ये होणार आहे. आपल्याला दुर्धर प्रसंगासाठी किंवा मोठ्या आजारासाठी मुंबईला जाण्याची गरज भासणार नाही, एवढं चांगलं हॉस्पिटल तिकडे होणार आहे. महिला बालकल्याणच्या माध्यमातून देखील अनेक योजना आपल्या महापालिकेच्या माध्यमातून चालू आहे. मला वाटतं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला देखील आपल्या बऱ्याचशा लोकांनी फॉर्म भरले आणि बऱ्याचशा महिलांना पैसे मिळालेले आहेत. बसेसच्या बाबतीत तर कल्पक पाटील बोललेले आहेत.
आपली नवघर माणिकपूरला म्हणजे अनेक ठिकाणी महापालिकेच्या अभ्यासिका आहेत, परंतु इकडे आपल्या नवघर माणिकपूरला 270 विद्यार्थ्यांची सोय होईल अशी मोठी अभ्यासिका आहे. आणि 15 ऑगस्टला आपण ज्या अभ्यासिकेतून जे जे MPSC किंवा इतर परीक्षा पास झाले त्यांचा सत्कार देखील केला. त्यात अभिमानाने सांगावं असं वाटतो की 8 विद्यार्थी त्याच्यातून CA झालेले होते आणि ही एक अभ्यासिकेच्या दृष्टीने किंवा वसई विरारला भूषणावह गोष्ट आहे असं वाटतं. बाकी आमदार फंड 25-15चा फंड असेल, पर्यटन असेल, अल्पसंख्याक असेल, नगरविकास फंड असेल, अशा अनेक आमदारांच्या फंडाच्या माध्यमातून देखील वसई विरार शहर महापालिकेत ग्रामीण भागात खूप काही कामं चालू आहेत. भविष्यात या वसईचा मेकओव्हर होऊन वसईचा चेहरामोहरा बदलणार आहे. जे कोणी आपले मुलं फॉरेनमध्ये राहायला गेल्यात ते 5 वर्षानंतर आल्यानंतर त्यांना नक्की वाटेल की मी वसईमध्येच आलो आहे की अजून फॉरेनमध्ये आहे. अशा प्रकारे वसईचा विकास होणार आहे. अशा प्रकारे तिने आमदारांच्या माध्यमातून, महापालिकेच्या माध्यमातून आपण खूप काही विकास कामं करतोय, परंतु आमच्या काय चुका होतात काय माहीत नाही. लोकांनी आम्हाला मागच्या इलेक्शनमध्ये धडा शिकवला आहे. मी आशा करतो की येणाऱ्या भविष्यात विधानसभा आणि महापालिकेच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण आत्तापर्यंत जशी साथ दिली तशी नक्की साथ द्याल असा विश्वास व्यक्त करतो. जो कुछ हो गया वो खराब था, अभी हो रहा है वो अच्छा है और भविष्य में होने वाला है वो बहुत कुछ अच्छा है, ऐसी अपेक्षा व्यक्त करता हूँ और मैं मेरे दो शब्द समाप्त करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.